माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देणं यामध्ये काही फार मोठं विशेष असं काही नाही आहे. शरद पवार हे देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा देतात, उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा देतात. म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता कुठं म्हणजे पक्ष किंवा त्यांच्या राजकारण हे कधी आडवं येत नाही. म्हणून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं यामध्ये काहीच विशेष नाही, परंतु ते स्वतः मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देतात आणि तेही माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून. या वाक्यामध्ये खूप मोठा आशय दडलेला आहे. कार्यक्रम कौटुंबिक वाढदिवसाचा स्नेह मिलनाचा जरी कार्यक्रम असला, कौटुंबिक असला, तरी या कार्यक्रमामधनं जे काही राजकारणाचं जे बाहेर जे काही जाणं गरजेचं होतं, दोघांच्या भेटीतनं जो संदेश राजकीय क्षेत्राला द्यायचा होता तो बेमालूमपणे राज ठाकरे यांनी दिलेला आहे. आणि तो म्हणजे माझे मोठे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं नातं. राज ठाकरेंना सांगायचं की आम्ही राजकारणाच्या पलीकडचं आमचं एक कौटुंबिक नातं आहे आणि म्हणून माझ्या मोठ्या बंधूंना, पण ते विशेष म्हणजे फार मोठ्या कालखंडानंतर, म्हणजे मध्यंतरी फक्त अमित ठाकरे यांच्या लग्नाची पत्रिका घेऊन राज ठाकरे मातोश्रीवर गेले असतील, अन्यथा अशा प्रसंगात कोणत्याही प्रसंगामध्ये सहसा राज ठाकरे मातोश्रीवर दिसलेच नव्हते. ते आता उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जर मातोश्रीवर जाणार असतील तर त्या जाण्यापाठीमागे खूप मोठा अर्थ दडलेला आहे. आणि तो म्हणजे की माझे मोठे बंधू आणि यांनी तिथं जाऊन शुभेच्छा देणं म्हणजे यापुढे कुणीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? त्यांचे भाऊ म्हणून एकत्र आले असतील पण ते राजकीय पक्ष म्हणून एकत्र येतील का? त्यांची युती होईल का? असे प्रश्न ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये निर्माण झाले ना त्यांच्यासाठी हा स्पष्ट संदेश आहे की यापुढे तरी प्रश्न विचारताना थोडासा विचार करा, कारण त्या प्रश्नामध्ये तुमच्या काही अर्थच राहणार नाहीये. आणि प्रत्येक वेळी राज ठाकरेंनी कृतीमधून दाखवून दिलाय.
जो संभ्रम म्हणजे हिंदी सक्तीच्या धोरणावर दोघे भाऊ एकत्रित आले आणि तिथे त्यानंतर जे काही बातम्या येऊ लागल्या होत्या की दोघे एक झाले, म्हणजे दोन्ही राजकीय दृष्ट्या एकत्रित येऊ शकतील का, राज ठाकरे मातोश्रीवर जाणार आहेत का, उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर जाणार आहेत का, म्हणजे अशा ज्या बातम्या येऊ लागल्या होत्या त्याला कुठंतरी राज ठाकरे यांनी स्वतःच्या त्या कृतीमधनं सगळ्यांची तोंड बंद केलेली आहेत. आणि विशेष म्हणजे आणखी यामधला एक आशय म्हणजे की यापुढे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंनी जी शिवसेना घेऊन गेलेत तो पक्ष त्यांचा नाहीये, ती शिवसेना नाहीच आहे मुळात. पक्षप्रमुख म्हणून कोण आहेत तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंची जी कृती आहे, त्यांनी जे काही पक्ष फोडून स्वतःचा स्वतः पक्ष पळवणं आहे, चिन्ह पळवणं आहे, म्हणजे या कृतीला कुठंतरी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे याचा उल्लेख करून राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्ट संदेश दिलाय. एकनाथ शिंदेपासून ते संजय शिरसाटापर्यंत ते सगळ्यांना एकच होतं की यांची युती होणारच नाही. म्हणजे संजय शिरसाटांना, संजय गायकवाडांना अथवा त्या शंभूराज देसाईंना यांना ही युती होणारच नाही, हे दोघे एकत्रित येऊच शकत नाहीत, यावर त्यांचा ठाम विश्वास होता. परंतु आता आलेत आणि त्यातही जर बरोबर येऊन सुद्धा राज ठाकरे हे ते शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंचाच दावा मान्य करणार असतील तर मग आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या सेनेनं एकनाथ शिंदेच्या सेनेला वापरलेली जेवढी काही विशेषण आहेत ती विशेषणं त्याला राज ठाकरेंनी मान्यता देण्यासारखं आहे आणि ती मान्यता दिलीच आहे. परंतु दुसरी बाजू अशी आहे की देवेंद्र फडणवीसांच्या अथक प्रयत्नानंतर म्हणजे हॉटेलमध्ये भेटी, घरी दारी भेटी, स्नेहभोजनाचे कार्यक्रम हे सगळे अपयशी ठरल्यानंतर नितेश राणे, नारायण राणे ते दरेकर यांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्रित येणं म्हणजे हे निष्फळ वाटतं. आणि ते कधी वाटतं तर सगळे प्रयत्न करून संपल्यानंतर वाटतं. म्हणजे याचा अर्थ राज ठाकरेंनी स्पष्ट संदेश दिलाय की आता दोघे भाऊ हे एकत्रच राहणार आहेत आणि त्यांच्यामध्ये पक्ष, जागा वाटप हे प्रश्न असे राजकीय प्रश्न उद्भवणारच नाही आहेत. ते प्रश्न फार दूरचे आहेत.
मोठा भाऊ आणि लहान भाऊ एकत्रित येत आहेत ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि राज ठाकरेंनी माझे मोठे बंधू म्हणून उल्लेख केला आणि शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उल्लेख केला, पण उद्धव ठाकरेंनी सुद्धा मला आज खूप आनंद झालाय असं जे विधान केलं ना, ते कधी म्हणजे ते या दोघांचं मनोमिलन हे राजकीय नाही आहे, हे कौटुंबिक स्नेहाचं आहे, दोन भावांचं आहे, जुन्या आठवणींना उजाळा आहे. आणि मातोश्रीवरती म्हणजे बाळासाहेबांच्या त्या विचारांची जी ठाकरेंची पुढची पिढी आहे ती एकत्रित यापुढे नांदणार आहे असा तो संदेश आहे. आणि त्यातच पुन्हा आजच पुन्हा ती एक बातमी येणं म्हणजे ते अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्या वरळीच्या राजाची पाद्यपूजा करण्याकरता दोघं जण एकत्रित संध्याकाळी येणार आहेत. यांचं दोघांचं एकत्रित येणं हे सुद्धा कुठेतरी आता सगळ्यांची तोंड बंद करणं, खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सांगणं आणि उद्धव आणि राज एकत्रित येण्यासंदर्भात ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत संभ्रम निर्माण केला होता तो संभ्रम दूर करण्याचं काम आज राज ठाकरेंनी केलेलं दिसतंय. मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.